विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता सहावी प्रकरण नववे म मसावी लसावी. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला सराव संच नंतर बघू. पहिले काय दिलेलं आहे, काही चौकटी भरायची आहेत, त्याच्यावरून आपल्याला लसावी मसावी कसा काढता येईल ते बघायचे आहे. म्हणून चौकटीत भाज्य काय दिलंय, चौकटीत भाज्य, भाजक, भाजा, भागाकार व बाकी यापैकी योग्य शब्द भरा. आता बघा, हा नऊ हा काय आहे, भागाकार असतो, ह्याला काय म्हणतो आपण, भागाकार. त्याच्यानंतर छत्तीस हा काय आहे, विभाज्य आहे, ह्याला काय म्हणतो आपण, विभाज्य. आणि ह्याला काय बोलतो, विभाजक. चार कोण आहे, विभाजक. आणि हा शून्य हा काय आहे, बाकी. असं आपण लिहू शकतो. नऊ हा काय आहे, भागाकार. चारने छत्तीसला भाग, ज्याला भागतो त्याला विभाज्य म्हणतो, ज्याने भागतो त्याला विभाजक म्हणतो, आणि जी उरते खाली त्याला बाकी म्हणतो, आणि ज्याला येतोय भाग तो काय आहे, भागाकार आहे. सात हा काय आहे, भागाकार, ह्याला काय म्हणतो आपण, भागाकार. पासष्ट हा काय आहे, विभाज्य. पासष्ट हा काय आहे आपला विभाज्य. नऊ हा काय आहे, विभाजक. ज्याने भागतो त्याला आपण काय म्हणतो, विभाजक. आणि खाली जे उरते त्याला काय म्हणतो आपण, बाकी. म्हणजेच नऊने पासष्टला भाग देतोय तेव्हा भागाकार सात येतोय, बाकी दोन उरते. आणि पासष्ट हा विभाजक विभाज्य आहे आणि नऊ हा काय आहे, विभाजक आहे. पुढचं दिलेलं काय, चौकटीत भाज्य, भाजक, भागाकार व बाकी यापैकी योग्य शब्द भरा. छत्तीसने विभाज्य विभाजक, छत्तीसचे विभाजक, या छत्तीसला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातोय, तर एकने जातोय, दोनने जातोय, तीनने पण जातोय, चारने पण जातोय, सहाने जातोय, नऊने जातोय, बाराने जातोय, अठराने आणि छत्तीसने. तसंच अठ्ठेचाळीसचे विभाज्य विभाजक, हां विभाजक, विभाज्य नाही, विभाजक कोण कोण आहेत, या अठ्ठेचाळीसला कोणकोणत्या संख्येने भाग जातोय, तर एकाच्या पाढ्यात पण येतोय, दोनाच्या पाढ्यात सुद्धा येतोय, तीनाच्या पाढ्यात सुद्धा येतोय, चाराच्या पाढ्यात येतोय, सहाच्या पाढ्यात येतोय, आठाच्या पाढ्यात येतोय, बाराच्या पाढ्यात येतोय, सोळाच्या पाढ्यात येतोय आणि चोवीसच्या आणि अठ्ठेचाळीसच्या. तर सामायिक विभाजक, आता कोण कोण तुम्हाला सामायिक विभाजक दिसले, इथे एक आहे, इथे पण एक आहे, म्हणजेच इथे आपण एक लिहिणार. इथे दोन आहे, इथे पण दोन आहे. या छत्तीस आणि अठ्ठेचाळीसला दोघांना पण भाग जाणारी संख्या शोधतोय आपण.
दोघांमध्ये पण आहे. कोण आहे? दोन आहे. त्याच्यानंतर तीन आहे, इथे पण तीन आहे, इथे तीन आहे, इथे चार आहे, इथे पण चार आहे, इथे चार आहे, इथे सहा आहे, इथे सहा आहे, इथे सहा आहे आणि राहिला कोण? बारा आणि बारा. ते कोण आहे? बारा. म्हणजे सामायिक विभाजक कोण आहेत? एकाने पण छत्तीसला आणि अठ्ठेचाळीसला जातो, दोनाने पण जातोय, तीनाने पण जातोय, चाराने पण जातोय, सहाने पण आणि बाराने पण जातोय. हे काय झालं? सामायिक विभाजक. मसावी लसावी. तर त्याच्यातला सराव संच तेवीस, त्याच्यातला पहिला प्रश्न. आपण प्र-, सराव संच बघण्या अगोदर बेसिक बघितलंय, म्हणजे त्याच्यात सामायिक विभाजक कसा येतोय, बाकी कोणाला म्हणतात, विभाजक कोणाला म्हणतात, भाजक कोणाला म्हणतात, ते आपण बघितलंय. तर खालील उदाहरणातील संख्यांचे सर्व विभाजक लिहा व त्यांच्या सामायिक विभाजकांची यादी करा. पहिले तर आपण लिहू कोण आहे बारा आणि कोण आहे सोळा. तर बारा कोणत्या संख्येने भाग जाईल? एकाने जाईल, दोनाने सुद्धा जाईल, तीनाच्या पाड्यात सुद्धा येतोय, चाराच्या पाड्यात येतोय, सहाच्या पाड्यात येतोय आणि बाराच्या पाड्यात येतोय. आता सोळा एकाच्या पाड्यात तर येतोच, दोनाच्या पाड्यात सुद्धा येतोय, तीनाच्या पाड्यात येतोय का? नाही, चाराच्या पाड्यात येतोय, पाचाच्या पाड्यात नाही, सहाच्या नाही, साताच्या नाही, आठाच्या नाही, सॉरी आठाच्या येतोय, नवाच्या येत नाही आणि डायरेक्ट कुठे येणार? सोळाच्या पाड्यात येणार. म्हणजेच हे काय झाले त्याचे सर्व विभाजक. बाराचे हे कोण झाले? विभाजक. हे कोण आहेत? सोळाचे विभाजक आणि सामायिक अवयव, सामायिक विभाजकांची यादी, सामायिक विभाजकांची सामायिक विभाजकांची यादी. सामायिक दोघ दोन्ही ठिकाणी बारा आणि सोळाला पण भाग जाणारी सेम संख्या कोण आहे? एक आहे, इथे पण एक आहे, म्हणून कोण आहे पहिली तर एक, दोन आहे, दोन आहे, त्याच्यानंतर तीन आहे का? नाही, नंतर कोण आहे? चार आहे आणि इथे पण चार आहे. बाकी दुसरं कोणी सामायिक विभाजकांची यादीत एक आणि दोन आणि चार येतात. दुसरा प्रश्न काय दिला? एकवीस आणि चोवीस. तर सर्व विभाजक कोणाचे? एकवीसचे विभाजक, एकवीसचे विभाजक आणि चोवीसचे विभाजक, एकवीसचे आणि चोवीसचे विभाजक. एकवीस एकाच्या पाड्यात येतोय, दोनाच्या पाड्यात येतोय का? नाही, का? कारण की एक आहे. तीनाच्या पाड्यात येतोय, चाराच्या पाड्यात नाही, पाचाच्या नाही, सहाच्या नाही, साताच्या पाड्यात येतोय का एकवीस? तर येतोय. आठाच्या पाड्यात नाही, नवाच्या नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा पण नाही, बारा पण नाही, डायरेक्ट कुठे येईल? एकवीसच्याच पाढ्यात येतोय. तसंच चोवीस एकाच्या पाढ्यात येतोय, दोनाच्या पाढ्यात येतोय, तीनाच्या पाढ्यात येतोय, चाराच्या पाढ्यात सुद्धा येतोय, पाचाच्या नाही, सहाच्या पाढ्यात येतोय, सातच्या नाही, आठ सोळा आठ त्रिक चोवीस होतात म्हणजे आठाच्या पाढ्यात येतोय, बाराच्या पाढ्यात येतोय आणि डायरेक्ट चोवीसच्या पाढ्यात येतोय. म्हणून त्याचे विभाजक झाले. आता आपल्याला काय सामायिक विभाजक, सामायिक दोघांना पण सामायिक विभाजक कोण आहे? सामायिक विभाजक कोण आहे? तर कोण आहे? एक, त्याच्यानंतर तीन, त्याच्यानंतर आहे का कोणी? नाही, एक आणि तीनच आहेत. सामायिक विभाजक कोण आहे? एक आणि एकवीस आणि चोवीसचा सामायिक विभाजक कोण आहे? एक आणि तीन. तिसरा प्रश्न काय दिला? पंचवीस आणि तीस यांचे काय सामायिक विभाजक शोधायचे आहेत आपल्याला. सर्व साम सर्व विभाजक त्याच्यानंतर सामायिक विभाजक शोधायचे आहेत. म्हणजे पंचवीसचे विभाजक, पंचवीसचे विभाजक आणि तीसचे विभाजक. चला जरा शोधू. एकाच्या पाढ्यात तर येणारच आहे, त्याच्यानंतर दोनाच्या नाही, तीनाच्या पण नाही, चाराच्या पण नाही, डायरेक्ट कोण येणार आहे? पाचाच्या, त्याच्यानंतर एकाच्या, पाचाच्या आणि कोण येणार आहे? डायरेक्ट पंचवीसच्या येणार आहे. दुसऱ्या कोणत्याच संख्येने भाग जाणार नाही. तसंच कोण आहे? तीस. तीसचा कोण एकाने जातोय, दोनाने सुद्धा, तीनाने सुद्धा जातोय, चाराने नाही जात, पाचाने जाईल, सहाने जाईल का? नाही, साताने नाही, सहाने जातोय. सहा पंचे तीस होतात, पाच सक तीस होतात, म्हणजे पाचने पण जाईल, सहाने पण जाईल, साताच्या नाही, आठाच्या नाही, नवाच्या नाही, त्यानंतर दहाच्या नाही, अकरा नाही, बारा नाही, तेरा नाही, डायरेक्ट कोण येणार आहे? पंधरा. आणि कोण येणार आहे? तीस. म्हणून सामायिक विभाजक कोण आहे? सामायिक विभाजक कोण आहे? सामायिक विभाजक एक आणि इथे पाच आहे, इथे पाच आहे, म्हणजे एक आणि पाच हे काय आहेत? सामायिक विभाजक आहेत. कोणाचे? पंचवीस आणि तीसचे. चौथा प्रश्न काय? चोवीस आणि पंचवीस. चला तर चोवीस आणि चोवीसचे विभाजक, चोवीसचे विभाजक पंचवीसचे सुद्धा विभाजक. चोवीसचे विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा आणि चोवीस. पंचवीसचे एक, पाच आणि पंचवीस. तर सामायिक विभाजक कोण आहेत? सामायिक विभाजक कोण आहेत? एक आणि कोण आहे? फक्त एकच आहे. इथे सामायिक विभाजक कोण आहे? फक्त एकच आहे. बायच्या व्यतिरिक्त कोणीच सामायिक विभाजक नाही. पाचवा प्रश्न काय दिलेला आहे? छप्पनचे विभाजक आणि बहात्तरचे विभाजक. आता छप्पनचे विभाजक एकाच्या एकाच्या पाड्यात आहे, दोनाचे आहे, चाराने सुद्धा जातोय, सात आठी छप्पन होतात, आठी छत्तीस छप्पन होतात, चौदाच्या पाड्यात आहे, त्याच्यानंतर अठ्ठावीसच्या पाड्यात आहे, चौदा चौक छप्पन होतात, अठ्ठावीस दोन्ही छप्पन होतात आणि छप्पनच्याच पाड्यात आहे. आता बहात्तरचे विभाजक एकाच्या याच्यात आहे, दोनाच्या याच्यात आहे, तीनाच्या याच्यात आहे, चाराच्या याच्यात आहे, सहाच्या याच्यात आहे, आठाच्या आठ नऊ बहात्तर होतात, नऊ आठा बहात्तर होतात, अठरा त्रिक चोपन्न होतात, सॉरी अठरा चौक चोपन्न होतात, बहात्तर होतात, अठरा चौक बहात्तर होतात, चोवीस त्रिक बहात्तर होतात आणि छत्तीस दुने बहात्तर होतात आणि बहात्तर एके बहात्तर होतात. म्हणून सामायिक विभाजक, सामायिक विभाजक, सामायिक विभाजक कोण आहेत? बघा, एक आहे, दोन आहे, चार पण आहे, सात आहे का नाही? इथे सात आहे पण इथे सात नाही, इथे आठ आहे, इथे आठ आहे, म्हणजेच कोण आठ येणार. नऊ आहे, इथे नऊ नाही, इथे चौदा आहे नाही, अठरा आहे का नाही, चोवीस आहे का नाही. तर कोण आहेत? फक्त एक, दोन, चार आणि आठ हे काय आहेत? सामायिक विभाजक आहेत. इथेच आपला सराव संच तेवीस सुद्धा संपलेला आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.